कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव पाहता आज जगात आणि आपल्या भारतात आणि महाराष्ट्रात याचा प्रभाव जास्त प्रमाणात वाढत आहे. त्या याच्यात आपल्या गडचांदूर शहरामध्ये, कोरपना तालुक्यामध्ये सिमेंट उद्योग अ, मोठ्या प्रमाणात आहे आणि या सिमेंट उद्योगामध्ये बाहेरून येणारे ट्रान्सपोर्ट हे ट्रक अ, परराज्यातून येतात. त्या याच्यामध्ये कोणाला हा विषाणू बाधित राहील हे काही सांगता येत नाही. त्यामुळे लवकरात लवकर हे सर्व कंपन्यांना एकतीस मार्चपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी यांनी द्यावेत, असे निवेदन आम्ही प्रहारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आजच्या घडीमध्ये मानिगर सिमेंट, अंबुजा सिमेंट आणि अल्ट्राटेक सिमेंट या आत्ता पण सुरू आहेत आणि त्यामध्ये शेकडो कामगार काम करत आहेत. या कामगारांना व बाहेरून येणाऱ्या ट्रान्सपोर्टच्या ट्रक व वाहक चालक हे कुठे ना कुठेतरी स्पर्श होताना दिसत आहेत. त्यांना या याच्यापासून रोखण्यासाठी कंपनीने स्वयंपूर्तीने एकतीस मार्चपर्यंत व समोर पाहिल्यास जे आदेश निघेपर्यंत अ, कंपनीने स्व स्वयंपूर्तीने बंद ठेवायला पाहिजे.